महाराष्ट्रात झोपडपट्टी दादा, हातभट्टीवाले, औषधी द्रव्य विषयक गुन्हेगार, धोकादायक व्यक्ती, दृकश्राव्य कलाकृतीचे विनापरवाना प्रदर्शन करणाऱ्या तसेच काळाबाजार करणाऱ्या सराईत गुन्हेगारांवरती अंबड पोलिसांनी एमपीडीए अंतर्गत कारवाई केली आहे. नागरिकांमध्ये दहशत माजवणे, स्वतःबरोबर धारदार शस्त्र घेऊन फिरणे, शस्त्राचा धाक दाखवणे या सर्व गोष्टींना आळा घालण्यासाठी कलम 3/1 नुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली या सर्व कडक कारवाई करत एक वर्षासाठी त्याला स्थानबद्ध करण्यात आले आहे. सदर आरोपी प्रशिक अशोक अडंगळे यास पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांच्या सूचनेने सराईत आरोपीचा शोध घेत त्याला ताब्यात घेण्यात आले व त्यावरती अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपायुक्त परिमंडळ 2च्या मोनिका राऊत यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
परिमंडळ 2 अंतर्गत काल अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणी सराईत गुन्हेगार प्रतीश अंडागळे याच्यावरती एमपीडीए अंतर्गत स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आलेली आहे. सदर कारवाई ही अंबड पोलीस स्टेशनचे इन्चार्ज PI Thakur, PI Najan व डीबीच्या स्टाफ यांच्या अंतर्गत करण्यात आलेली आहे. अशाच प्रकारे परिमंडळ 2 यामध्ये जानेवारी महिन्यापासून आतापर्यंत 3 आरोपींना स्थानबद्ध करण्यात आलेले आहे. ज्या ज्या आरोपींचं रेकॉर्ड आहे त्या सर्व सराईत गुन्हेगारांची यादी तयार करून अशा प्रकारे प्रतिबंधात्मक कारवाई सुरूच राहणार आहे.
या कारवाई दरम्यान पोलीस निरीक्षक अशोक नजन, गुन्हे शोध पथकाचे निरीक्षक नईद शेख, पोलीस नाईक पवन परदेशी, राऊत करंजे, समाधान शिंदे, संदीप भुरे, अनिल गाढवे, सागर जाधव, घनश्याम भोये, तुषार मते, राकेश पाटील आदींच्या पथकाने ही कारवाई केली. Jagar Maharashtra न्यूजसाठी अविनाश शिरसाट.